महत्वपूर्ण खेळाडू नॉन स्ट्राईकला मॅन फ्रॉम बिबावडे महेश अडसुळे सज्ज झालाय. संजय वराडकर, संजय वराडकर गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळेल. पहिल्या चेंडूवर आक्रमण, पहिल्या चेंडूवर षटकार आलाय. Attack is the best defence. आक्रमकता हे बचावाचं साधन आणि त्याचा वापर पहिल्या चेंडूवर षटकारानं केलंय. स्वागत गोलंदाज संजय वराडकरचा. पहिल्या चेंडूवर षटकार, त्यानंतर मारा पर सॉलिड मारा. एक धाव पुन्हा एकदा निघाली आहे. सांघिक धाव संख्या धाव फलकावर पाहायला मिळते तब्बल सात धावा. यावेळी मात्र चेंडू निर्धाव आलाय, वापसी करतोय. गोलंदाज सुद्धा काही कमी नाहीये, त्याला माहित आहे आपण कशा प्रकारचा पाहायला मिळत आहेत. पहिल्या चेंडूवर षटकार, त्यानंतर मात्र वापसी होते गोलंदाजाची. यावेळी मात्र सुंदर फटका, देखणं क्षेत्ररक्षण, देखणं क्षेत्ररक्षण मैदानावर. एक धाव निघाली आहे जरूर. एका धाव संख्येनं आठ धावा धावफलकावर पाहायला मिळत आहेत. बाराची सरासरी राखली गेली आतापर्यंत विचार करता. यावेळी मात्र खरा फटका, कमबॅक केलाय ते गोलंदाजानं. पहिल्या चेंडूवर षटकार आला, त्यानंतर मात्र कमबॅक झालंय. पुढच्या आज मात्र या मैदानावर आमदार चषक कशा प्रकारे खेळतो हे देखील पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे. यावेळी मात्र चेंडू आलाय निर्धाव. पहिल्या षटकाची सांगता मित्रांनो कौतुक करावं लागेल. पहिल्या चेंडूवर षटकार आला होता, त्यानंतर पाच चेंडूंमध्ये फक्त दोन धावा आणि एक हादरा दिलाय. ही गोलंदाजी आहे, करामत आहे. पहिल्या चेंडूवर षटकार आला, त्यानंतर मात्र पाच चेंडूंवर पाच धावा जरी आल्या असत्या. महत्वपूर्ण दुसरं षटक घेऊन सुधीर सेव्हन मालवण संघाकडून राजेश लुडबे त्याच्या समोर सहा चेंडूची प्रतीक्षा केल्यानंतर पाहायला मिळतोय मैदानावर महेश अडसुळे. यावेळी पंचांचा वाईटचा इशारा, अतिरिक्त एका धावसंख्येनं समीकरण वाढतंय. धावफलकावर धावा पाहायला मिळत आहेत त्या नऊ धावा, नऊ धावा धावफलकावर, नऊ धावा धावफलकावर. यावेळी मात्र सुंदर फटका, चेंडू निर्धाव आलाय. राजेश लुडबे रफ्तार का सौदागर आहे या बॉक्स टाईप पटलावरती, आज मात्र करामत करतोय. यावेळी नोचा इशारा, टोटल दोन धावा, टोटल दोन धाव संख्येनं अकरा धावा धावफलकावर. एका गड्याच्या मोबदल्यात अकरा धावा, एका गड्याच्या मोबदल्यात एक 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 एक.
यावेळी मात्र एक धाव पुन्हा एकदा निघाले. बारा धावा धावफलकावर पाहायला मिळत आहेत. किती धावा उभारतोय पहिल्या सत्रात सिद्धिविनायक संघ. टॉससाठी या गणेश स्मृती मालवण आणि श्रीदेव वेतोबा मायनेवाडी. यावेळी पंचांचा वाईडीचा इशारा, थोडीशी खराब गोलंदाजी, एक धाव निघाली आहे जरूर. एका धावसंख्येनं समीकरण वाढतंय. धावफलकावर धावा पाहायला मिळत आहेत त्या तेरा. यावेळी मात्र वाईड पाहायला मिळतोय. दबाव दबाव आणि दबाव. सांघिक धावसंख्या धावफलकावर पंधरा धावा. मायनेवाडी आणि मालवण टॉससाठी टॉस करून घ्या. सांघिक धावसंख्या सोळा धावा. चार चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. सतरा धावा धावफलकावर. चार चेंडू सतरा धावा. नाणेफेकीचा कौल जिंकलाय. पुन्हा एकदा एक धाव. धावफलकावर अठरा धावा. जाऊयात सामन्याकडे. स्ट्राईकला सूरज. सुंदर फटका, एक धाव. एका धावसंख्येने धावफलकावर एकोणीस धावा. पहिल्या दोन षटकांची खेळांचा धावफलकावर एकोणीस बनल्या आहेत. ओव्हरचं षटक, डेथ ओव्हरचं षटक. यावेळी पंचांचा इशारा वाईडचा अतिरिक्त एक धाव. वीस धावा धावफलकावर बनल्या आहेत. सहा चेंडूंची अजूनही प्रतीक्षा आहे. पुन्हा एकदा एक धाव, एकवीस धावा. जरी सहा जमवले या सहा चेंडूंवर तरी सव्वीस बनणार आहेत. यावेळी चेंडू निर्धाव आला आहे. दोन चेंडू एकवीस, दोन चेंडू एकवीस, एक धाव. बावीस झाल्यात. तीन चेंडूंच्या अखेरीस बावीस धावा. पुन्हा एकदा एक धाव. चार तेवीस. यानंतर सामना आहे तो गणेश स्मृती. एकच धाव निघते. बॅकफूट पंच पाहायला मिळतोय महेश अडसूच्या माध्यमातून. पाच चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. चोवीस बनले आहेत. शेवटचा चेंडू, आक्रमण होईल का पाहावं लागेल.
यावेळी मात्र सुंदर फटका, पंचांचा इशारा. एका धावेचा एका धावसंख्येनं पहिल्या सत्राचा खेळ समाप्त झालाय. सांघिक धावसंख्या बनली आहे ती अठरा चेंडूच्या अखेरीस पंचवीस, सव्वीस ची गरज असेल. हे विसरायचं आहे. आजच्या दिवशी तुम्हाला करामत करावी लागेल. आजचा दिवस तुमचा असेल का हे देखील पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे. गरज आहे सव्वीसची. पहिलं षटक घेऊन सिद्धेश गोलंदाजी मार्कवर आणि स्ट्राईकला विनय. पहिल्या चेंडूवर आक्रमण, ज्याप्रमाणे आक्रमण केलं होतं मैदानावर रोहननं, त्याच पावलावर पाऊल ठेवून सुद्धा आक्रमण करतोय. परंतु एकंदरीत विचार करता पहिल्या चेंडू बॅकफूट पंच काय असतो हे दाखवलंय. या अगोदर चोवीसचा पाठलाग करताना दिसतो या मैदानावर. शेवटच्या चेंडूपर्यंत नक्कीच जाईल सामना. यावेळी वाईडचा इशारा, थोडस दबाव दिसतोय मैदानावर. सात धावा धावफलकावर बनले आहेत. एका चेंडूचा खेळ समाप्त झालाय. तर हेच तर क्रिकेट आहे. पहिल्या चेंडूवर षटकार, पहिल्या सत्राचा विचार करता पहिल्या चेंडूवर षटकार, त्यानंतर मात्र संजय वराडकरची लाजवाब गोलंदाजी. पाच चेंडूत फक्त दोन धावा, एक गडी त्याने गारद केला होता. यावेळी मात्र काय घडलंय मैदानावर, सुंदर गोलंदाजी, वापसी होते, वापसी होते पुन्हा एकदा पिंगुळी संघाची. क्रिकेट आहे, जर तरला या क्रिकेटच्या पटलावर स्थान नाहीये. दोन चेंडूंच्या अखेरीस सांघिक धावसंख्या नाममात्र फक्त आठ धावा. आता आठ धावा धावफलकावर. यस, तीन चेंडू आठ धावा. पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न, एक धाव निघाली आहे. नऊ बनले आहेत. पहिलं षटक प्रगतीपथावर, नऊ धावा. पुन्हा एकदा एक धाव, दहा धावा धावफलकावर पाहायला मिळत आहेत. पाच चेंडूंच्या अखेरीस दहा धावा. बाराची सरासरी लागली आहे. शेवटचा चेंडू, एक धाव, एका धावसंख्येनं पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. धावफलकावर अकरा धावा. या सामन्याकडे पुन्हा एकदा वेदांत गोलंदाजी मार्कवर, समोर असेल एका षटकारानं खेळतोय. यावेळी मात्र काय घडलंय मैदानावर, जो चेंडू नो असता त्या चेंडूवर मात्र एक धाव गोलंदाजावर. यावेळी मात्र सुंदर फटका, देखणे क्षेत्ररक्षण रोहन परबचं, तेवढंच बॅकअप सुंदर निघालाय. चेंडू निर्धाव आलाय. समीकरण असेल ते मैदानावर दहा चेंडू चौदा धावा. एक धाव एका धाव संख्येनं. समीकरण आता मात्र नऊ चेंडू तेरा, नऊ चेंडू तेरा धावा. या तीन चेंडूंवर किती धावा जमवतोय मालवण संघ पाहावं लागेल.
पुढील चेंडू, एक धाव बनल्यात. चार चेंडू चौदा धावा बनल्यात. अजूनही दोन चेंडू बाकी. वेदांत गोलंदाजी मार्कवर आलाय. सुंदर फटका, यावेळी मात्र स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये महेश अडसुळे झेल पकडतोय. मित्रांनो, जर हा झेल आवडला असेल तर टाळ्या व्हायलाच पाहिजेत. सुंदर झेल, एक महत्वपूर्ण हादरा बसलाय. विनय नेकर माघारी परतलाय. यावेळी आता सुंदर फटका, पंच निर्णय देत आहेत. एका धावेचा एका धावसंख्येनं समीकरण असेल. सहा चेंडूंचा खेळ बाकी आणि सहा चेंडू आता मात्र गरज आहे अकरा धावांची. आणि महेश गोलंदाजी मार्कवर, संजय स्ट्राईकला आला. संजय काढून सिद्धता देईल का पाहावं लागेल. हादरा बसतोय मैदानावर. पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न यशच्या पाठीमागून रघु गावडेची चांगली करामत. हादरा बसला या मैदानावर, समोर त्याची घंटी वाजवेल का पाहावं लागेल. यावेळी मात्र सुंदर फटका, अजून एक चेंडू निर्धावाला आहे. चार चेंडू अकरा धावांची प्रतीक्षा अजूनही बाकी करणं आहे. पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न, एक धाव निघाली आहे. तीन चेंडू दहा धावा, तीन चेंडू दहा धावा. सिद्धेश झाड हाताची गरज आहे. यावेळी मात्र नियमबाह्य फटका, हादरा बसलाय. दडपण थोडस होतं चेहऱ्यावरती आणि ते दडपण या मैदानावर पूर्णतः दिसतंय. हादरा बसलाय. यावेळी मात्र सुंदर गोलंदाजी, अजून एक हादरा बसलाय मैदानावर. राजेश स्ट्राईकला पाहायला मिळतोय. शेवटच्या चेंडूवर चौकार आलाय. चौकारानं सामना मात्र जिंकलाय तो पिंगुळी संघानं. खूप खूप अभिनंदन दोन्ही संघांचं.